नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेवटी विद्यार्थी मित्रांनो Mumbai शहर पोलीस शिपाईसाठी विद्यार्थी मित्रांनो वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. वीस तारखेपासून तर तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत सर्व ट्रेनिंग सेंटर अलॉट होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या सेंटरवर किती विद्यार्थी पाठवणार आहे, कोणत्या तारखेला पाठवणार आहे, सर्व आपल्याला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तेवीसशे चार विद्यार्थी केव्हा पाठवणार आहे, त्यानंतर तेहतीसशे शहाण्णव विद्यार्थी केव्हा पाठवणार आहे, संपूर्ण आपण बघणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे वेळापत्रक आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. बघू शकता तेवीसशे चार नियुक्ती दिलेले खालील तक्त्यात नमूद केलेले आहे. म्हणजे ज्यांना तेवीसशे चोवीस जे विद्यार्थी आहे त्यांना बघा सुरुवातीला महिला उमेदवारांना नऊशे पंचेचाळीस उमेदवारांना वीस तारखेला मिळणार आहे. म्हणजे जे आतापर्यंत नियुक्ती मिळाली आहे त्यापैकी महिला उमेदवारांना नऊशे पंचेचाळीस नागपूर भेटणार आहे. त्यानंतर तेराशे एकोणसाठ सोलापूर भेटणार आहे पुरुष उमेदवारांना तेराशे एकोणसाठ, ठीक आहे, वीस तारखेला. तर यामध्ये किती कंप्लीट होईल, तेवीसशे चार. त्यानंतर बघा तेहतीसशे शहाण्णव उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी खालील तक्त्यात नमूद केलेले आहे. म्हणजे यानंतर तुम्हाला बोलवण्यात येईल ज्यांना नियुक्ती मिळायची आहे. केव्हापासून, बावीस तारखेपासून. बघा नायगावमधून तुम्हाला सोडणार आहे वीस आणि एकवीस तारखेला पाचशे पंचावन्न महिला, त्यामधून नागपूरला जाईल एकशे नव्वद आणि अकोल्याला जाईल तीनशे पासष्ट. बावीस दोन दोन हजार चोवीसला, एकवीस दोन दोन हजार चोवीसला पाचशे पुरुष उमेदवार सोलापूर आणि जालना जाईल. त्यानंतर बघा बावीस आणि तेवीसला. त्यानंतर बघा आझाद मैदान प्रेरणा हॉल इथून सोडणार आहे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस तारखेला तीनशे बेचाळीस पुरुष उमेदवार, तीनशे पाचशे एकोणचाळीस पुरुष उमेदवार, त्यानंतर पाचशे लातूर, चारशे दहा लातूर आणि पाचशे पन्नास मरोड इथून सोडणार आहे. आणि इथे तारीख तुम्हाला आधीच सांगितलेली आहे आपण. आणि सर्वांना बघा वरील तक्त्यात नमूद केल्यानुसार प्रशिक्षणार्थी उमेदवारांना संबंधित प्रशिक्षण केंद्रावर वीस दोन दोन हजार चोवीसपासून प्रशिक्षणासाठी हजर होण्यासाठी पाठवण्याची व्यवस्था करण्यावर संबंधितांना आदेशान्वित व्हावे. तसेच नायगाव संकुल हॉल येथील दिनांक वीस एकवीस रोजी आणि आझाद मैदान प्रेरणा हॉल येथे दिनांक वीस ते चोवीसपर्यंत पोलीस बंदोबस्त पुरवण्यात संबंधित आदेश आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन बृहन्मुंबई. तर खूप महत्त्वाचे आणि शेवटी ते वेळापत्रक आलेलं आहे ज्याचं तुम्हाला खूप दिवसापासून प्रतीक्षा होती. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी आपला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, सर्वांनी लिंकच्या थ्रू जाऊ शकता किंवा पोलीस भरती भरती झिरो तीन टाईप करूनसुद्धा तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. पाच हजार तीनशे विद्यार्थी आपल्या याच्यावर जुडलेले आहेत.